ओबीसी मधून आरक्षणाच्या मागणीवर मनोज जरांगे पाटील ठाम असून आगामी काळात पुनश्च आंदोलनाचे संकेत त्यांनी दिले आहेत.
मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांच्यावर मागील काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरमधील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र त्यांना डिस्चार्ज मिळणार असून जरांगे पुन्हा आंतरवाली सराटीला जाणार आहेत. त्यापूर्वी त्यांनी पुन्हा एकदा दंड थोपटत ओबीसी मधून आरक्षणाच्या मागणीवर ठाम असल्याचा इशारा दिला आहे. सोबतच पुढील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जरांगे यांनी मराठा समाजाला काही महत्त्वाच्या सूचना देखील केल्या आहेत.
जो कसला उद्रेक जाळपोळ करतो ते आपला नाही पहिल्यापासून. कालही मी मुंबईला निघताना सांगितलं, मी एकटा चाललोय, कोणी उद्रेक जाळपोळ करायचं नाही, त्याला घडून आणायचं, त्याला बेचारा करायचा, महाराष्ट्र होऊ द्यायचा नाही. आणि नाही होऊ दिला मी परवा माघारी फिरलो. म्हणून मराठ्यांनी इथून पुढे शांततेत राहायचं. सगळे रास्ता रोको 3 तारखेचे सुद्धा धरणे आंदोलनात त्याचं रूपांतर करा, साखळी उपोषणात करा, मी येतोय तुमच्या भेटीला. आणि यांनी नाही येऊन दिलं मधीच तर जेलमधून तुमच्या संघ आहे, पण तुम्ही हटायचं नाही माझ्या पाठीमागून, मी हटत नाही मरूस तर. घ्यायचं तर ओबीसीतून आरक्षण. सगळ्या मराठ्यांचे आमदार विरोधात गेले तरीही आपल्या लेकरासाठी आपण हटायचं नाही. नेत्याला पक्षातल्याला बाप नाही मानायचं, जातीलाच बाप मानायचं आणि जातीचेच पोरं मोठे करायचे आणि स्वतःच्या पोरासाठी लढायला शांततेत आशीर्वाद द्यायला सावध राहा माझ्या पाठीशी. मला न्याव द्या हो, कुठं न्याव द्या. मनोज जरांगे एक रुपात सापडू शकत नाही कोणाला, एक रुपात. हे शब्द आहे शेवटपर्यंत. 6 कोटी मराठ्यांचा मुलगा म्हणून आणि तुम्हाला मायबाप म्हणलं म्हणून तुमचं पोरग सापडूच शकत नाही कुठं.